तीन पॉवरफुल CONCEPT सांगतो, त्या करा, तुमचे गणित नव्वद टक्के कंप्लीट होईल. कंडिशन फक्त एकच, तुम्हाला कनेक्शन समजलं पाहिजे. त्या तीन पॉवरफुल CONCEPT आणि त्यांचे कनेक्शन समजून घेण्यासाठी लाईक करा. CONCEPT एक, टक्के काढता येणं. कोणत्याही संख्येचे कितीही टक्के काढता यायला पाहिजे. हे जर जमलं तर तुमचे तीन टॉपिक कव्हर होतात. रकमेचे टक्के काढता आले म्हणजे सरळ व्याज जमलं, व्याजाचे व्याज आणि त्याचे टक्के काढता आले म्हणजे चक्रवाढ व्याज कव्हर झाले. होणाऱ्या फायद्याचे आणि नुकसानाचे टक्के काढता आले तर नफा तोटा प्रकरण जमले. CONCEPT दोन, अंशछेदाचे कॅल्क्युलेशन करता येणं. रेषेच्या वरती काही संख्या आणि खाली काही संख्या यांचे तुम्हाला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे सर्व यायला पाहिजे. हे आले तर तुमचे चार टॉपिक कव्हर होतील: व्यवहारी, रेल्वे, काळकाम वेग, भागीदारी. कारण वरील सर्व प्रकरणांमध्ये शब्दात दिलेली माहिती अंकात मांडायची असते आणि अंशछेदाचे कॅल्क्युलेशन करायचे असते. CONCEPT तीन, लसावी काढता येणं. माझे खूप मित्र गणित सोडवताना आता याचा लसावी घेऊ असं ऐकलं की थांबून घेतात, पण गणिताचे असे बरेच प्रकरण आहेत त्यांचे कॅल्क्युलेशन लसावी काढल्याशिवाय पूर्ण होत नाही. शिकायला फक्त पाच मिनिटे लागतील, पण एकदा शिकला ना तर सेकंदात गणिते सुटतील. आता हे शिकवणार कोण? गणित शिकवणारे खूप आहेत, पण माझ्या अँगलने शिकायचं असेल तर मला फॉलो करा. जय हिंद.